जिल्ह्यात येत्या 31 जानेवारीला पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेद्वारे 0 ते 5 या वयोगटातील प्रत्येक मुलाला पोलिओचा डोस दिला जाणार आहे. जिल्ह्यात 1,72,430 बालकांचे लसीकरण होणार आहे. ग्रामीण भागात 1763 व नागरी भागात 200 असे 1963 बूथ असतील. त्यासाठी जिल्ह्यात 4830 स्वयंसेवकांचे मनुष्यबळ असेल. महामार्गावरील रस्त्यांच्या बाजूला वास्तव्यास असलेली घरे, धाबे, शेतातील लाभार्थी, पूल व इमारतीच्या बांधावर असलेल्या मजुरांची बालके, भटक्या लोकांची बालके, याशिवाय बाजाराच्या दिवशी येणारे बालके या सर्वांचे लसीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी मोबाईल पथकाद्वारे सर्वदूर पोहोचून मोहीम यशस्वी करण्यात येणार आहे, असे निर्देश पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिले आहे. जिल्ह्यात 14,548 लस कुपी, 1423 लस करिअर, 5588 आईस पॅक, नोंदणीसाठी आवश्यक मार्कर पेन आदी सर्व साहित्य उपलब्ध झाले असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी दिलीप रणमले यांनी दिली आहे.
जानेवारी रोजी पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत जिल्ह्यात एकूण 1,72,430 बालकं आहेत 0 ते 5 वर्ष वयोगटातील. याकरता आपल्या जिल्ह्यामध्ये 1963 बूथ्स आहे, ज्या ठिकाणी पोलिओची लस दिल्या जाणार बालकांना. याप्रमाणे आपण नियोजन केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये 1763 बूथ आहे आणि नागरी भागामध्ये 200 बूथ याप्रमाणे आपण नियोजन केलेलं आहे. याकरता सुपरवायझर 413 सुपरवायझर मॉनिटरिंग करणार आहे त्या बूथचं. आपण मोबाईल टीम पण ठेवलेलं आहे. एक म्हणजे 197 मोबाईल टीम आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. ग्रामीण भागामध्ये आहे आपल्या 175 आणि शहरी भागामध्ये जे नागरी भागात आहे 22 टीम अशा टोटल आहे. आणि काही ट्रान्झिट टीम आहे आपल्या, जे रेल्वे स्थानक आहे, बस स्थानक आहे त्या ठिकाणी किंवा चेकपोस्ट आहे या ठिकाणी ट्रान्झिट टीम पण ठेवलेल्या आहेत आपण. आणि जे बालकं बूथवर येणार नाही त्यांच्यासाठी आपण एक दिवसानंतर हाऊस टू हाऊस विजिटमध्ये आपण त्यांना IPPIमध्ये कव्हर करणार त्या बालकांना. म्हणजे 100% यशस्वी होण्याकरता एकही लाभार्थी सुटणार नाही याची आपण दक्षता घेणार आहोत. सर्वांना आव्हान हेच राहील की आपलं 31 जानेवारीला बूथवर आपल्या सर्व 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना घेऊन यावे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.